नाचणवेल येथील संजय पिंपळे यांनी वडील व्यंकटराव पिंपळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त धारेश्वर संस्थान ट्रस्ट जवळच असलेल्या मुख्य रस्त्यावर स्वखर्चाने 2000 लिटर क्षमतेची सिमेंटची टाकी बांधून पाईपलाईन करून कायमस्वरूपी येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी व नागरिकांसाठी पाणपोईची व्यवस्था केली आहे.
उन्हाळा ऋतू सुरू झाला की मानव, प्राणी, पक्षी सर्वांना सावली, थंडावा आणि तहानेने पाण्यासाठी प्राणी असो किंवा मनुष्य वनवन भटकंती करत पाणी शोधत असतो. पाणी हे अनमोल आहे, म्हणूनच पाण्याला जीवन ही उपमा दिली आहे. नाचनवेल येथील नेहमी सामाजिक कार्यात पुढाकार घेणारे संजय पिंपळे यांनी वडील व्यंकटराव पिंपळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त धारेश्वर संस्थान ट्रस्ट जवळच असलेल्या मुख्य रस्त्यावर स्वखर्चाने 2000 लिटर क्षमतेची सिमेंटची टाकी बांधून पाईपलाईन करून कायमस्वरूपी येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी आणि नागरिकांसाठी पानपोईची व्यवस्था केली आहे. धारेश्वर संस्थान येथे नेहमी पाण्याचा तुटवडा भासतो, या उद्देशाने जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणत त्यांनी पाण्याची व्यवस्था केली आहे. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अनेक भाविक भक्त आणि रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांची पाणी पिण्यासाठी गर्दी होत आहे. या पानपोईचा शुभारंभ पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बीट जमादार विलास सोनवणे, पोलीस कॉन्स्टेबल दत्तू लोखंडे, ग्रामपंचायत अधिकारी कैलास थोरात, निहाल सिंग राजपूत, कडुबा शिंदे, गणेश शिंदे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.